जायखेडा ग्रामस्थ एकवटले, पाण्यासाठी वाळू उपशाला विरोध, ग्राम सुरक्षा दलाची स्थापना. बागलाण तालुक्यातील जायखेडा ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा नुकतीच पार पडली. या सभेला सरपंच शोभा गायकवाड उपस्थित होत्या. या ग्रामसभेत नागरिकांनी गावातील अनेक समस्यांवर चर्चा केली. पण यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता वाळू. होय, वाळूचा बेकायदेशीर उपसा आणि वाहतूक. मोसम नदीतील वाळूच्या लिलावाला सरकारने निर्णय घेतला आहे. पण यामुळे जायखेडा, जयपूर, वाडीपिसोळ आणि इतर परिसरातील शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जर मोसम नदीतून वाळूचा उपसा झाला तर पाण्याची पातळी कमी होईल आणि शेती पूर्णपणे धोक्यात येईल. यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही परिस्थितीत वाळूचा लिलाव होऊ न देण्याचा निर्धार केला आहे. एकीकडे सरकार लिलाव काढत आहे, तर दुसरीकडे मोसम नदीतून वाळूची अवैध वाहतूक सुरूच आहे. वाळू माफियांचा सुळसुळाट वाढला आहे. यामुळे वाळू चोरी थांबवण्यासाठी जायखेडकरांनी ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याची धाडसी निर्णय घेतला आहे. आता प्रश्न असा आहे की सरकार यावर काय उपाययोजना करणार? ग्रामस्थांच्या मागणीला सरकार कसा प्रतिसाद देणार? वाळू माफियांचा हा सुळसुळाट कधी थांबणार? या प्रश्नांचे उत्तर येणारा काळच देईल. 24x7 News Report साठी प्रतिनिधी उमेश मोरे.
ट्रॅक्टर पकडले गेले, कायदा हातात घ्यायला कोणी तयार नाही. समजा कायदा हातात घेतला मी एखाद्याने, विजू बेचकरनी घेतला, परत कायद्यात अशा काही तरतुदी आहेत, विजू बेचकरला मध्ये अडकून देतील, बरोबर. मग तुमच्या आतापर्यंत खूप वेळेस ट्रॅक्टर पकडले गेले, ते पैसा भरून बाहेर सोडून देतात.
त्या बाजूला वाडीपिसोळ ग्रामपंचायत, मग ते जयपूर मेंढीपाडा असेल, वाडीपिसोळ असेल, एकलहरे असेल, जेवढी जबाबदारी जायखेडकरांची आहे तेवढी जबाबदारी आमची सुद्धा आहे. आम्ही आमच्या वाडीपिसोळ ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला की आम्हाला वाळूचा लिलाव मान्य नाही, तो वाळूचा लिलाव बंद करण्यात यावा. हा झाला एक भाग. दुसरी
नाही, परंतु पूर्वी आपली पिढी जर बघितली तर बारमाही शेततळ्यांमध्ये, म्हणजे तलावांमध्ये असतील, केटीवेलमध्ये असेल किंवा नदीमध्ये पोहायला जायचे आणि त्यांचं शरीर
किंवा दाखल करून आणणारे आम्हाला काही अधिकार नाही. ते पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन. एक मिनिट, एक मिनिट, माझा परिपूर्ण तात्या, माझा परिपूर्ण विषय होऊ द्या, तुम्ही ऐका ना.
साहेब, मी हजार लोकांमध्ये स्पष्टपणे ऐका, एक मिनिट माझं
मी आमचं असं म्हणणं आहे, आमचं ऐकून घ्या तुम्ही.
गावाची वाळू वाचवा.